खराबवाडी गावात श्रीराम प्राणप्रतिष्ठा सोहळ्याचं उत्साहात आयोजन. अयोध्येत श्रीराम प्राणप्रतिष्ठा सोहळा उत्साह सुरू आहे. त्याच पार्श्वभूमीवर खेड तालुक्यातील खराबवाडी गावातील हनुमान मंदिरात अतिशय उत्साहपूर्वक श्रीराम प्राणप्रतिष्ठा सोहळा उत्सव साजरा करण्यात आलाय. यावेळी गावातील महिला भगिनी, ग्रामस्थ मोठ्या संख्येनं उपस्थित होते. या उत्सवाचं आयोजन हनुमान तरुण मित्रमंडळ व हनुमान प्रासादिक दिंडी सोहळा खराबवाडी यांनी केलं होतं.
जय श्रीराम. आज आमच्या खराबवाडी गावामध्ये अयोध्येमध्ये प्रभू रामचंद्राच्या मूर्तीची जी प्राणप्रतिष्ठा होत आहे, त्या निमित्ताने संपूर्ण ग्रामस्थांनी, आमच्या हनुमान तरुण मंडळांनी एक संकल्प केला की प्रत्यक्ष अयोध्येला कोणाला जाता येणार नाही, त्यामुळे आपण आपल्या गावामध्ये, आपल्या रामाच्या मंदिरामध्ये आपण या रामाच्या संपूर्ण प्राणप्रतिष्ठेच्या कार्यक्रमाचं नियोजन आयोजन करू. सर्व तरुण वर्ग, सर्व ग्रामस्थ स्वस्फूर्तीने यामध्ये सामील झाले आणि गेले 10-15 दिवस आम्ही संपूर्ण मंदिराची स्वच्छता केली, आपल्या या हनुमान मंदिराची स्वच्छता केली आणि आज संपूर्ण हे जे काय भक्तिमय वातावरण आहे हे सर्व तरुणांच्या सहकार्यातून आज हे या ठिकाणी आपल्या समोर दिसते. तर आज आमच्या सकाळी 7 ते 8 आम्ही अभिषेक केला, 8 ते 9 आम्ही इथे रामरक्षा स्तोत्राचा जप केला, त्यानंतर 9 ते 10 आम्ही संपूर्ण गावात आपली प्रदक्षिणा मारली आणि आता 10 ते 11 कलश प्रदक्षिणा मारली. त्यानंतर 10 ते 11 आज या ठिकाणी कीर्तन चालू आहे आणि त्यानंतर आपल्या अयोध्येतून जे लाईव्ह प्रक्षेपण होणार आहे त्याचं थेट प्रक्षेपण संपूर्ण ग्रामस्थांसाठी या हनुमान मंदिर LED स्क्रीनवर या ठिकाणी आहे. तसेच एक नंतर महाप्रसादाचं आयोजन केलं आहे. सुमारे 1,500 ते 2,000 लोक या ठिकाणी या महाप्रसादाचं सगळं आणि सगळ्यात महत्वाचं आमच्या सर्व महिला भगिनींचा या खराबवाडी गावामध्ये उत्स्फूर्त असा प्रतिसाद या ठिकाणी लाभलेला आहे. त्यामुळे कार्यक्रमाची सुंदर अशी या ठिकाणी नियोजन आणि रचना झालेली आहे. आणि आज संध्याकाळी दीपोत्सव या ठिकाणी साजरा होणार आहे. संपूर्ण मंदिराला विद्युत रोषणाई केलेली आहे. सर्व ग्रामस्थांचे, सर्व तरुण वर्गाचे मी या निमित्ताने हार्दिक हार्दिक असे आभार मानतो. सर्व महिला माता भगिनींचे हार्दिक असे आभार मानतो. जय श्रीराम, जय श्रीराम.
News15 मराठीसाठी विश्वनाथ केसवड, चाकण, पुणे.